रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे.
तर राम राम भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या न्यू व्लॉगमध्ये. तर चला चालू करूया आपला न्यू व्लॉग.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा।
तर आज आपल्याला दिवसभर काय काम नव्हतं.
क्यों, क्या हुई?
मंगळवार असल्यामुळे, लाईट नसल्यामुळे आम्ही आज कामावर सुट्टी घेतलेली आणि तसं मला बरं पण नव्हतं, त्यामुळे मी पण 2 दिवस घरातच होतो. त्यामुळं व्यवस्थित व्लॉग काय बनवलं नाही. त्यामुळं मी जाऊन आणला ट्रायपॉड. हे सारखं हा हातात मोबाईल धरून धरून आपला हात दुखायला लागले, त्यामुळे ट्रायपॉड आणले. आणि मोबाईलवर नाही काही असं धरून धरून हाताने व्यवस्थित काही आपल्याला व्हिडिओ करता येत नाही, त्यामुळे आपण ट्रायपॉड आणली.
अरे, कहना क्या चाहते हो?
तेवढं बघूया, ट्रायपॉडचं ओपनिंग करूया.
5 minutes later.
यो ठेवला आपण ट्रायपॉड आपल्या बॅगमध्ये. यो ट्रायपॉड आपला, सेल्फी स्टिक म्हणा काय म्हणा म्हणा. ह्याला ओपन करूया मस्तपैकी. तर या भागात आपलं काय काम नाही भावांनो, ह्याचं पण काय काम नाही आपल्याला. तर यो आहे आपला ट्रायपॉड. इथं आपला मोबाईल अडकायचा आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
किती उंच होते बघूया.
लेकिन एक सेकंड.
एवढंच आपल्याला बरोबर गंडवलेलं आहे भावांनो. गंडवलेलं म्हणण्यापेक्षा एवढ्या पैशामध्ये एवढं नाही मिळणार. 200 रुपये दिले तर फक्त एवढ्याला. बघू शकता तुम्ही केवढा मोठा आहे. आणि हे आपलं रिमोट आहे त्याचं, हे बघा दिसते का? हां, हे चालू करायचं मस्त. आता ह्याच्या पुढं आपला व्लॉग ह्याच्यावर येणार आहे. बंदुकी बाबा, बघूया कसं होते ह्याच्यावर शूट केले की. तर आता आपण ट्रायपॉड हातात घेतलेला आहे आणि ट्रायपॉडला मोबाईल अटॅच केल्यामुळं व्यवस्थित व्ह्यू घेता येते आपल्याला. बघू शकता तुम्ही मस्तपैकी. आता याला मोठं केलं होतं दिसते बघूया. मोठं केलं की व्ह्यू असं दिसते भावांनो. आता बघा, आता ह्याच्या पुढं व्लॉग आपला ट्रायपॉडवर येणार आहे. तर चला भावांनो, आजचा व्लॉग इथेच संपतोय, कारण दुसरं काय आपल्याला काय नव्हतं, आज काम पण नव्हतं, त्यामुळे आपण कुठं बाहेर गेलो होतो नाही. मस्त घरात पिक्चर बघत बसलेलो. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि Subscribe करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.